नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर वैरागमध्ये जल्लोष. भाजपचे गटनेते देवेंद्र फडणवीस पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले असून मुंबईतील आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तसेच राष्ट्रवादीचे अजित पवार व शिवसेनेचे एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शपथविधीनंतर वैराग शहर भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी वैराग शहरामधील छत्रपती संभाजी चौकात अण्णा ग्रुपच्या वतीने पेढे आणि लाडू वाटप करून गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी अण्णा ग्रुपचे अध्यक्ष वैजनाथ आदमाने, मेजर जगन्नाथ आदमाने, सतीश करंडे, शाहरुख मुंडे, दत्ता क्षीरसागर, अण्णा पोळ, अण्णा गाटे, संग्राम नाना शिखरे, जिन्नस उमाप, वैभव खेंदाड, अजित भोसकर, संदीप उमाप, महेश पन्हाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.